नमस्कार, मी अपर्णा चौधरी Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत करते.
मंदिरातून सुरू होईल. त्यानंतर सेक्टर सेहेचाळीस, एक मिनिट, सेक्टर सेहेचाळीस या.
नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. अ, सीवूडमध्ये या ठिकाणी मागासवर्गीय अ, कल्याणकारी सामाजिक संस संस्थेच्या अंतर्गत या ठिकाणी जय मल्हार चॅरिटेबल ट्रस्ट या माध्यमातून या ठिकाणी खंडोबा मंदिर आहे.
संस्थेच्या अंतर्गत जय मल्हार जय मल्हार चॅरिटेबल ट्रस्ट खंडोबा मंदिर
या मंदिराचा आज या ठिकाणी palkhi सोहळा अ, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी संपन्न झाला. माझ्यासमोर जे बसले त्या या मन म्हणजे मंदिराचे जे संस्थापक अध्यक्ष आहेत ठोंबरे सर, काय सांगाल सर, या ठिकाणी किती वर्षापासून हा सोहळा संपन्न होत आहे?
संस्था अध्यक्ष. या ठिकाणी सर्वसाधारण अठरा वर्ष होत आली. आम्ही प्रत्येक वर्षाला हा सोहळा साजरा करतो. त्याचप्रमाणे या संस्थेच्या अंतर्गत काय सामाजिक उपक्रम आम्ही या ठिकाणी करत असतो. ज्येष्ठ नागरिकांचं शिबिर भरवतो, मेडिकल शिबिर महिलांच्यासाठी, आणखी पुन्हा लहान मुलांच्या संस्कार केंद्र या ठिकाणी आम्ही चालू केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं हे उपक्रम चालूच असतात आणि प्रत्येक वर्षाला आम्ही हा palkhi सोहळा करत असतो.
बरं, याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी सीवूडमध्ये हा मोठ्या प्रमाणात मराठा समाज आहे, यांचं तुम्हाला सहकार्य लाभतं का?
हा या ठिकाणी सर्व सर्व समाजातले लोकांनी आम्हाला सहकार्य प्रत्येक वर्षाला करत असतात आणि त्यांच्या सहकार्यामुळंच आम्ही हा हा सोहळा पालखीचा आम्ही साजरा करत असतो.
अ, आता तुम्ही म्हणालात की अ, विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात, तसेच तुम्ही आत्ता महिला असतील, युवक असतील यांना तुम्ही प्रोत्साहन देण्यासाठी काय उपक्रम राबवणार आहात का?
हा करणार आहात. हा, शालेय शिक्षणाच्या बाबतीमध्ये व्याख्यानमाला किंवा इतर गोष्टी हे अशा आम्ही आमच्या लक्षात आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या करणार आहोत भविष्यामध्ये.
आता हा जो भूखंड आहे हा सिडकोच्या अं-, अंतर्गत भूखंड आहे, तर हा सिडकोकडे तुम्ही अशी काय मागणी केली का की अधिकृत असा हा खंडोबा मंदिरासाठी हा भूखंड मिळावा यासाठी?
हां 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 यापूर्वीच्या सर्व मुख्यमंत्र्यांच्याकडे, त्याचप्रमाणे आत्ताच्या मुख्यमंत्र्याकडे, शिंदे साहेबांच्याकडे आणि सर्व इतर सिडको अधिकाऱ्यांच्याकडे, एम डी वगैरे यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार सध्या पण चालू आहे आणि आम्ही करत आहोत आणि त्या दृष्टिकोनातून आमचं वाटचाल आहे.
अ, प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी हा खंडोबाचा एक पालखी सोहळा असतो आणि या ठिकाणी म- महाप्रसादसुद्धा आयोजित केला जातो. हा भूखंड हा सिडकोने द्यावा, जेणेकरून हा कायम म्हणजे मंदिर हे कायमस्वरूपी असावं आणि इथला जो मराठा समाज आहे किंवा मराठी टक्का या ठिकाणी जास्त आहे त्यांना त्याचा फायदा होईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं. सीवूडमध्ये रोल सीवूडमध्ये या ठिकाणी खंडोबाचं मंदिर आहे. गेली अठरा वर्षे या ठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात आणि प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी खंडोबाची पालखी निघते असा या ठिकाणी अ, महाप्रसादसुद्धा आयोजित केला जातो. या ठिकाणचे समाजसेवक आहेत, अ, काय सांगाल सर, या तुमच्या प्रभागामध्ये आज हा मोठा सोहळा आयोजित केला जातो?
अ, जय मल्हार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सालाबादाप्रमाणे हा अ, खंडोबा पालखीचा सोहळा आपण बघत आहोत, करत आहोत. मोठ्या उत्साहात सर्व नागरिकांनी सीवूडमधल्या सहभागी होऊन हा सोहळा सुरू आहे आणि खूप अ, आनंदात आपण बघत असाल की अ, आपण रथ काढला होता, त्यानंतर सर्व नाचत उत्साहात पूर्ण सीवूडमधल्या मंदिरात पालखी जाऊन दर्शन घेऊन आपण आता आलेलो आहोत. त्यानंतर सर्व येणाऱ्या भक्तांना ब- महाप्रसादाची सोय केली आहे आणि खूप सुंदर असं चा जय चॅरिटेबलच्या वतीनं हा सोहळा केला जातो आणि त्या सोहळ्याला मी माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, काय सांगाल की गेली अठरा वर्षे या ठिकाणी जय मल्हार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने खंडेरायाचं छोटंसं मंदिर आहे. हा सिडकोचा भूखंड आहे, परंतु या सिडकोच्या माध्यमातून या भूखंडाला अधिकृत अशी मान्यता मिळालेली आहे का?
हा अधिकृत मान्यता त्यांनी अजूनपर्यंत तर दिलेली नाही आहे. आमचा सिडकोकडे पत्रव्यवहार सतत चालू आहे. गेली जवळजवळ अठरा वर्ष झाली आम्ही सिडकोकडे सतत पत्रव्यवहार करतोय, पाठपुरावा करतोय या जागेबद्दलचा. सिडकोने आम्हाला हे आश्वासन दिलेलं आहे की हा जो प्लॉट आहे हा धार्मिक म्हणून म्हणजे एक प्रार्थनास्थळ, धार्मिक मंदिरासाठी आम्ही रिझर्व ठेवू आणि त्यानंतर भाडेतत्वावरती हा प्लॉट देण्याचं त्यांचं काहीतरी प्लॅनिंग असणार आहे. हा तर त्यांनी ही शाश्वती दिली आहे की या ठिकाणी जेवढे भाविक आहेत त्यांच्या भावना आम्ही दुखवणार नाही आणि त्यांच्या भावनांचा आदर करत, हिंदू धर्माचा आदर करत आम्ही हे मंदिर जे आहे या मंदिराला पुढे आणखीन काय चांगली डेव्हलपमेंट करता येईल, विकास करता येईल या दृष्टिकोनातून सरकारी पद्धतीने ज्या ज्या प्रोसिजर असतील त्या त्या प्रोसिजर तुम्ही ट्रस्टतर्फे तुम्ही करा आणि हे जे मंदिर आहे हे अधिकृत करा असं त्यांनी सांगितलं आहे. मी संतोष कुमार गुलाबराव ठोंबरे या जयमल्हार चॅरिटेबल ट्रस्ट आणि मागासवर्गीय कल्याणकारी संस्था याचे संस्थापक अध्यक्ष श्री गुलाबराव ठोंबरे यांचा चिरंजीव आणि या दोन्ही संस्थांचा मी सदस्य आहे. आणि तुम्हाला हे सांगू इच्छितो की ही खंडोबा पालखी हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम गेली अठरा वर्ष आपण या विभागात करीत आहोत. या विभागामध्ये नव्या मुंबईमध्ये खंडोबाचं एकही मंदिर नाही आहे. विशेष करून जर आपण बघितलं तर अख्ख्या नव्या मुंबईत खंडोबाचं एकही मंदिर नाही आहे. मुंबईमध्ये मानखुर्दला, मुलुंडला अशा ठिकाणी आहे. या खंडोबा मंदिराची स्थापना झाल्यानंतर फार दुरून दुरून म्हणजे कर्जत, पुन्हा पुणे, पेण, पनवेल आणि विविध ठिकाणाहून लोक या ठिकाणी खंडोबाचं दर्शन घ्यायला येतात.
विभागामध्ये आणि नव्या मुंबईमध्ये प्रचंड खंडोबा भक्त आहेत. त्यांच्यासाठी हे फार पवित्र असं स्थान आम्ही निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. खंडोबा पालखीच्या मागचं हे कारणच आहे की नव्या मुंबईमधील आणि नव्या मुंबईच्या आजूबाजूच्या परिसरातील सर्व भक्तांना या खंडोबाचं एक दिवस संपूर्ण दर्शन घेता यावं, महाप्रसादाचा लाभ घेता यावा. कारण आपण जर बघाल तर सातारा पाल या ठिकाणचं जे खंडोबा देवस्थान आहे त्या ठिकाणी आता नुकतीच ह्या गेल्या अकरा तारखेला जत्रा पार पडली. खंडोबा आणि म्हाळसाचं लग्न त्या ठिकाणी लाखो भाविकांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी पार पडलं. त्यानंतरचा जो पाच पकाळीचा कार्यक्रम असतो त्या निमित्ताने आम्ही हा पालखी सोहळा दरवर्षी या ठिकाणी आयोजित करतो. तुम्ही बघतात या ठिकाणी हजारोच्या संख्येने या ठिकाणी भाविक उपस्थित आहेत. या भाविकांना आम्ही दरवर्षी खंडोबाचं दर्शन व्हावं म्हणून पालखीचा सोहळा घेऊन आम्ही संपूर्ण विभागात एक फेरी मारतो. वेगवेगळे जे मंदिर आहेत, साईबाबा मंदिर, त्यात त्याच्यानंतर शनी मंदिर, अय्यप्पा टेम्पल, विठ्ठल मंदिर अशा ठिकाणी आम्ही जातो. विशेषतः विशेष सांगायचं झालं तर या ठिकाणी जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, जसं या ठिकाणी उपस्थित आहेत माझे मित्र अमोल आयवळे साहेब, अमोल आयवळे साहेब, त्याच पद्धतीने इतर जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांचं फार मोठं योगदान असतं. या ठिकाणी जो महाप्रसाद दिलेला आहे ते आपले या ठिकाणी विभागातले जे माजी नगरसेवक आहेत विशाल डोळस यांनी फार मोठा मोलाचा वाटा उचललेला आहे. अमोल आयवळे साहेबांनी सिंहाचा वाटा या कार्यक्रमाच्या ठिकाणी उचललेला आहे. त्याचप्रमाणे आमचे स्नेही आनंद शिंदे साहेब, अभंग शिंदे साहेब, मनोहर शिंदे साहेब, नरसिंग शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाला फार मोठं योगदान देखील मिळालेलं आहे. मी एवढंच सांगू इच्छितो, जेवढी आमच्यातर्फे ह्या खंडोबा देवाची भक्ती होईल आणि लोकांची सेवा होईल तेवढा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
सांगाल सर, या ठिकाणी नवी मुंबईमध्ये एकमेव असं एक खंडोबाचं मंदिर आहे.
मी सांगून इच्छु इच्छितो, या मंडळाचा मी सदस्य आहे. गेल्या अठरा वर्षापासून ही पालखी सोहळा आम्ही करत आहे आणि सुरुवातीला आम्ही जेव्हा भक्तांना बोलवायचो ते लोक कमी प्रमाणात यायची. आता कुणालाही बोलायची जरूरत पडत नाही. संपूर्ण नवी मुंबई असेल, ठाणा असेल, मुंबई असेल, खारघर असेल, पनवेल असेल, या भागातून लोक मोठ्या संख्येमध्ये उपस्थित असतात. असंच कार्यक्रम पुढं चालत राहावं आणि मोठ्या संख्येमध्ये भक्तजन आम्हाला साथ द्यावं हे ईश्वरचरणी.
की यावर्षी आम्ही रथाची अरेंजमेंट केली होती, योजना केली होती पालखी सोहळ्यात आणि ह्या पालखी सोहळ्यामध्ये हे जे नवयुवक आहेत त्यांनी म्हाळसा झालेत, पुन्हा खंडोबा आणि त्याच्यानंतर बानू याची वेशभूषा करून हे नवयुवक आलेत. आणि या पालखी सोहळ्यासाठी सर्वात जास्त मेहनत आणि आयोजनाचं जे काम आहे ते आमचे या ट्रस्टचे दोन फार मोठे खंडोबा भक्त, एक आहे ओम आणि दुसरी आहे माझी बहीण सारिका साठे, यांनी फार मोठी मोलाचं असं म्हणजे मानसिक शारीरिक असं या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. मी विनंती करेन की या जे ज्यांनी वेशभूषा केली आहे त्यांनी आपलं या ठिकाणी मत व्यक्त करायचं आहे.
अ, काय सांगाल, आज तुम्ही खंडेरायाची भूमिका केली की आज हा एक मालिकासुद्धा गाजली गेली आणि तीच भूमिका आज तुम्ही या ठिकाणी केलेली आहे. आज भव्य अशी मिरवणूक निघाली, तुम्ही रथामध्ये बसलेले होता, त्यावेळेला तुमच्या भावना कशा होत्या?
येळकोट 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 जय मल्हार, अ, सदानंदाचं चांग भलं. ॲक्च्युली हे आम्ही फक्त सिरियलमध्ये पाहिलं होतं, आज प्रत्यक्षात आम्हाला अनुभवायला आलं की लोक म्हणजे साक्षात जसे आम्ही अ, गणवेश हे केला तर आम्हाला साक्षात म्हणजे एक देव मानत होते आमच्यावर ते, अ, जशी देवावर हे तसे आमच्यावर अ, हे करत होते. त्याच्यामुळे आम्हाला भरपूर हे झालं, आम्हाला देवाचा रूप धारण करायला भेटलं, हीच आमचे मोठं भाग्य आहे. आम्हाला ही पुन्हा संधी भेटावी हीच अ, आशा व्यक्त करेल.
आपण सुद्धा आज भूमिकेत आहात, तुम्ही आज रथात बसलेला, तुमच्याकडे भाविक एका नजरेने बघत होते, काय सांगाल?
खूप छान वाटत होतं आम्हाला ही अन अनुभव घेत घेताना. आम्हा आम्ही खूप भाग्यशाली आहोत, आम्हाला ही एक्सपिरियन्स आम्हाला करायला भेटत आहे. जसं की प पहिले प्रथम म्हाळसाताई आणि त्याच्यानंतर आम्ही बानू. आम्हाला हे आम्ही जसे की आम्ही लहानपणीपासून जय मल्हार ही सिरियल बघत आलो, त्याच्यातून आम्ही खूप काही शिकलो आणि आज आम्हाला ते स्वतः आम्ही ते ते ॲक्ट करताना आणि लोक आम लोकांचा दृष्टिकोन आमच्यावर बघण्याचा खूप छान होता आणि आम्हाला खूप छान वाटलं आज.
अ, तुम्ही सुद्धा आज या ठिकाणी भू एका वेगळ्या भूमिकेत आज रथात बसले, तुम्ही आज अगदी अगदी म्हणजे एक एक मालिका गाजली, खंडेराया ही मालिका गाजली आणि खंडेराया, भानू आणि म्हाळसा हे लोकांच्या नजर म्हणजे भाविकांच्या नजरेत होते आणि आज तीच भूमिका तुम्ही साकार केली, काय सांगाल?
खरंच खूप चांगला अनुभव होता. असं नवीन काहीतरी करायला भेटला. आप आम्ही ते मालिका बघत होतो खंडेरायाची आणि प्रत्यक्षात आम्हाला ते ब बनायला भेटलं, ते खूप मोठी संधी आहे आमच्या सगळ्यांसाठी. सगळे आम्हाला देव मानून आमचं हे करत होते रथावरती. खूप वेगळा अनुभव होता आणि खूप नवीन अनुभव होता आमच्यासाठी. खूप चांगला होता.
आज भव्य अशी या ठिकाणी मिरवणूक निघाली आणि असंख्य भाविक या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले होता. आपण या ठिकाणच्या ट्रस्टीचे सदस्य आहात, काय सांगाल?
अ, सगळ्यांना नमस्कार. ॲक्च्युली दरवर्षाप्रमाणे यावर्षीही खंडोबाची आम्ही पालखी अ, निघालेली आहे आणि यावर्षीचं अगदी विशेष आकर्षण म्हणजे आमचे हे खंडोबा म्हाळसा आणि बानू बनले होते आणि असं अक्षरशः फील होत होतं की खरंच ते त्यांच्या रूपामध्ये तेही आमच्याबरोबर पालखीबरोबर चार पावलं आमच्याबरोबर चाललेत आणि पूर्ण पालखी अगदी व्यवस्थितरित्या खंडेरायाच्या जल्लोषामध्ये, त्याच्या नामा नामस्मरणामध्ये, त्याच्या आरतीमध्ये आ- पार पडली. सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते मी.
अ, आपण सुद्धा या ठिकाणी नेहमी मंदिराची सेवा म्हणजे खंडेरायाची सेवा करता. आज मिरवणुकीमध्ये तुम्ही फार मोठा सिंहाचा वाटा या ठिकाणी उचललेला होता, काय सांगाल?
मी खूप सौभाग्य आहे की अ, मला खूप सौभाग्य आहे की मी खंडोबाचा पुजारी म्हणून इथे सगळी सेवा करतो खंडोबाची. ते खंडोबानी स्वतः मला इथे शोधून आणलं कुठून तरी, ख खरं सांगू तर.
मी खूप सौभाग्य आहे की मला माझं सौभाग्य की मला खंडोबाचा सेवा करायची मला खूप संधी भेटली. असंच त्यांचा आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या सगळ्यांवर असू दे, हीच कृपा आहे.
अ, या ठिकाणी बघाल की खंडोबाला म्हणजे मानणारा वर्ग जो आहे तो मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा आहे. आज बघायला गेलं तर नवी मुंबईत एकमेव असं मंदिर आहे की ज्या मंदिर हे खंडोबाचं मंदिर असंख्य लोक भाविक या ठिकाणी येतात. तरुण वर्ग आहे, म्हणजे तिथे युवक असतील, युवती असतील, ज्येष्ठ असतील, ते या ठिकाणी भक्त म्हणून येतात. त्यावेळेला तुम्हाला काय वाटतं?
सगळे भक्त म्हणून तर खरं सांगू तर मन भारावून जातं मला इतकं सगळं बघून की देव देवाचा आपल्या देवासाठी, आपल्या कुलदेवासाठी लोक मान मांडतात त्या देवाला, देवाला स देवाची टळी भरतात. ते खूप बघून ते मन भारावून जातात हे सगळं बघून.
दर संडेला प्रत्येक
दर संडे टू संडे आमचं आरती असतं साडेसातला. ते तिथे खूप भरपूर लोक येतात आणि ते सहभागी होतात आणि खूप मन प्रसन्न होतं. ते पौर्णिमेला तळी भरतात देवाची, असं आहे.
अ, या ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की एक जेजुरी आणि पाली असे दोन असे आहेत की खंडेरायाचे एक मंदिर आहेत जे या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचं सुद्धा भाविक ते ते आपलं आराध्य दैवत म्हणून मानतात. नवी मुंबईमध्ये सुद्धा असंख्य अ, नागरिक हे या ठिकाणी आपल्या नोकरीसाठी असेल, व्यवसायासाठी आलेले आहेत आणि त्यांना दर्शनासाठी तिथे जाता येत नसलं तरीसुद्धा या ठिकाणी आपण दर्शन घ्यावं, म्हणजे पौर्णिमा असेल, दर रविवारी असेल तर या ठिकाणी तुम्ही दर्शन घेऊ शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी हा या ठिकाणी हा कार्यक्रम राबवला जातो. अ, भाविक येतात, भाविक मनोभावी या ठिकाणी श्रद्धेने आपले दर्शन घेतात आणि आपल्या ज्या काय मनामध्ये एक ज्या भावना आहेत त्यासुद्धा या ठिकाणी अ, व्यक्त करतात. अ, काय सांगाल तुम्ही सुद्धा या ठिकाणी हा, अ, एक म्हणजे ब- एक स- सहकार्य करता किंवा तुम्ही सेवा करता?
दोन हजार सातपासून ह्या मंदिराची स्थापना झालेली आहे आणि तेव्हापासून ते आत्तापर्यंत खूप उत्साहात आणि जोशामध्ये ही पालखी पालखी सोहळा हा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही साजरा केलेला आहे. सर्व न- पनवेल, उरण किंवा वाशी य- खूप लांबून लांबून इथे ब- खंडोबाचे भक्त येतात, कारण अख्ख्या नवी मुंबईमध्ये कुठेही खंडोबाचं मंदिर नाही आहे आणि अ, हा ही सगळी सेवा करताना आम्हाला फार आनंद मिळतो. निस्वार्थपणे आम्ही ही सगळी सेवा करत असतो. बस. बाकी
अ, भाविक येतात त्यावेळेला काही कौटुंबिक समस्यासुद्धा असतात, तर त्या कशा पद्धतीने मी सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करता?
कौटुंबिक समस्या असं सोडवल्या जास्त नाही आहेत, पण अ, देवाला साकडं घालून आम्ही सांगतो की तुमच्या ज्या काही समस्या असेल ते तुम्ही देवासमोर मांडा.
अ, तुम्ही नवी मुंबईमध्ये जवळजवळ सतरा लाख लोकसंख्या असणारं हे नवी मुंबई शहर, या नवी मुंबई शहरामध्ये एकच असं खंडेरायाचं मंदिर आहे आणि या मंदिराला मानणारा वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात आहे आणि त्यांची सेवा केली जाते. दरवारी या ठिकाणी प्रार्थना असते, पौर्णिमेला त-, तळीसुद्धा भरली जातात आणि अस-, हां, या ठिकाणी ब-, असंख्य भाविकांनी या दर्शनासाठी यावं असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.